सध्या मराठवाड्याचं लक्ष लागलेलं आहे बीड लोकसभा मतदारसंघाकडं आणि या मतदारसंघामध्ये प्रचंड उलथापालथी घडतायत. ज्योतिताई मेटे यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात आहे. त्या त्या सध्या आपल्याला सायलेंट मोडवर दिसत आहेत आणि त्यामुळं बीडमध्ये उत्सुकता लागलेली आहे की बजरंग बाप्पा की पंकजाताई. आता महायुतीचे एक ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांची भूमिका आज जाहीर होणार आहे. मात्र महायुतीमधून प्राध्यापक नवले बाहेर पडतील अशी चर्चा बीडमध्ये सुरू आहे. ते आपल्या हितचिंतकांशी संपर्क करतील, संवाद साधतील आणि त्यानंतर आपला निर्णय जाहीर करतील. मात्र चर्चा अशी आहे की ते बजरंग बाप्पा यांना पाठिंबा देतील. प्राध्यापक सुरेश नवले हे बीडमध्ये दोन वेळा आमदार राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत आणि एकूणच मराठा समाजाचा बीड जिल्ह्यातला सुसंस्कृत चेहरा म्हणून प्राध्यापक नवले यांच्याकडे पाहिलं जातं. शिवसेनेचे ते फायर ब्रँड नेते होते, परंतु मात्र नेतृत्वाशी त्यांचा खटका उडाला आणि त्यांनी शिवसेना सोडली. मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी विधानसभा लढवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलं. गेल्या काही दिवसापूर्वीच त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या गटामध्ये, यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. मात्र आता ते वेगळी भूमिका घेत आहेत असं दिसतंय. पंकजा मुंडे यांच्या विरोधात जाऊन ते बजरंग बाप्पांना मदत करा असं आवाहन करतील असं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. मात्र सायंकाळी 6 वाजता ते आपल्या हितचिंतकांशी बोलतील आणि त्यानंतर ते मीडियाशी बोलतील आणि आपली भूमिका जाहीर करतील. मात्र त्यांचा निर्णय बीड जिल्ह्याच्या राजकारणात एक नवी कलाटणी देणारा असेल हे मात्र नक्की. Loksamvad बीड.